नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवोदय परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न, स्वाध्याय दोन पॉईंट पाच, practice set two point five. चला तर बघूया आजचा आपला पहिला प्रश्न. पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती? What is the average of first five six odd number? पहिले सहा ऑड नंबर कुठले आहे? तर ते आहे आपले ऑड नंबर सुरू होतात वन. त्यांची सम सांगितली आहे, म्हणजे सरासरी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? त्यांची बेरीज करावी लागेल, सर्व संख्यांची बेरीज. पहिल्या सहा विषम संख्या कोणत्या आहे? तर one, three, five, seven, nine plus eleven हे आपले पहिले सहा सम सॉरी सहा विषम संख्या आहेत. त्यांच्या सगळ्यांची ॲडिशन करायची आणि जेवढे नंबर आहे तेवढ्याने आपण त्याला डिव्हाइड करणार आहे, कारण सरासरीचं सूत्र आहे सर्व संख्यांची बेरीज आणि डिव्हाइड कशाने करतो आपण? एकूण संख्यांनी. तर ह्या सगळ्या संख्यांची बेरीज किती होते? तर ती होईल थर्टी सिक्स आणि त्याला जर सिक्सने डिव्हाइड केलं तर आपला आन्सर काय मिळतं आहे? सिक्स वन जा सिक्स, सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, म्हणून आपलं करेक्ट आन्सर असणार आहे सिक्स. ते आपल्याला ऑप्शन नंबर बीमध्ये दिसतंय. आणि अजून याच्यासाठी एक शॉर्टकट जर विचारात घेतला, बघा हे जे नंबर दिसत आहे आपल्याला, तर या सगळ्यांमध्ये दो एक नंबर मिसिंग आहे, म्हणजे इथे दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सॉरी दहा. प्रत्येकामध्ये कोण आहे? सॉरी बघा कोणते नंबर मिसिंग आहे प्रत्येकामध्ये. आपले जे समसंख्या होत्यात ते आहे सात, नऊ. इथे कुठला अंक आहे? दोन. नंतर इथे आहे चार, इथे आहे सहा, इथे आहे आठ आणि इथे दहा. आता हे सगळे क्रमवार झाले. जेव्हा क्रमवार संख्या येतात तेव्हा जो मधला नंबर असतो तो काय असतो? आपली सरासरी असते. म्हणून शॉर्टकटने बेरीज न करता आपण ह्या दोघांच्या मधला नंबरसुद्धा घेऊ शकतो. हे आपलं उत्तर आहे सहा. चला बघूया पुढचा प्रश्न. रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळाले, जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण कमी मिळाले. तिघांच्या गुणांचा गुणांची बेरीज दोनशे पस्तीस आहे, तर जॉर्जला किती गुण मिळाले? Rahim got ten points more than Dinesh, Georges got twenty five less twenty five point less than Rahim. The sum of the score of three is two hundred thirty five. How many marks did got George get? जॉर्जला किती? तर कोणासोबत तुलना केली आहे? रहीमला, दिनेशपेक्षा. मग पहिले आपण दिनेशचे मार्क्स कन्सिडर करणार. दिनेशला किती मार्क्स मिळाले ते बघा. आपल्याकडे दिनेशचे मार्क्स नाही आहे, मग आपण दिनेशचे मार्क्स एक्स कन्सिडर करायचे.
दिनेश. दिनेशला किती मार्क्स आहे? एक्स. आणि दिनेशची कंपेअर कोणाशी केली? रहीमची. म्हणून रहीमला मिळालेले मार्क्स किती असतील? रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळाले. दिनेशचे एक्स होते, रहीमला त्याच्यापेक्षा दहा, म्हणून रहीमचे मार्क्स किती होतील? एक्स प्लस टेन होतील. आणि जॉर्जला काय सांगितले? George get twenty five point less, पंचवीस मार्क्स काय मिळालेत? कमी मिळालेत रहीमपेक्षा पंचवीस. रहीम आणि जॉर्जची इथं कंपॅरिझन केली, रहीम आणि जॉर्ज. मग रहीमचे मार्क्स किती होते? जॉर्जला किती मार्क्स मिळतील? रहीमला होते एक्स प्लस टेन, त्यापेक्षा ट्वेंटी फाईव्ह कमी, म्हणून जॉर्जचे मार्क्स किती होतील? तर एक्स प्लस मायनस फिफ्टीन एवढे मार्क्स असतील जॉर्जचे. आणि आपल्याला जॉर्जचेच मार्क विचारले, बघूया जॉर्जचे मार्क्स. आणि तिघांची जर ॲडिशन केली आपण, तिघांची ॲडिशन केली मीन्स एक्स मार्क्स दिनेशचे, एक्स प्लस टेन मार्क्स कोणाचे आहे? रहीमचे. आणि एक्स मायनस फिफ्टीन मार्क्स कोणाचे आहे? तर ते आहे जॉर्जचे. आणि तिघांची ॲडिशन किती होते? तर तिघांची ॲडिशन होते टू हंड्रेड थर्टी फाईव्ह. आता जर आपण सगळे एक्स एकत्र केले तर ते होत आहेत थ्री एक्स आणि टेन मायनस फिफ्टीन असे जेव्हा नंबर येतील तेव्हा आपण मोठ्या संख्येतून छोटा नंबर मायनस करतो, म्हणजे फिफ्टीन मायनस टेन केले तर आपल्याला मिळतात फाईव्ह. आणि मोठ्या नंबरचं चिन्ह देतो, जे आहे जे साईन आहे ते मायनस असेल, टू हंड्रेड थर्टी फाईव्ह. मग आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची म्हणजेच आपल्याला मिळेल three x is equal to two hundred thirty five, हा मायनस येतो होईल प्लस फाईव्ह, म्हणजे आपल्याला मिळेल three x is equal to two hundred forty आणि x is equal to two hundred forty upon three. जर यांनी थ्रीला आपण डिवाइड केलं तर थ्री वन जा थ्री, थ्री एट जा ट्वेंटी फोर, एटी मार्क्स एक्सचे मार्क्स, एक्स मार्क्स म्हणजे दिनेशचे मार्क्स किती होत आहेत? एटी होत आहेत. रहीमचे मार्क्स किती होतील? तर रहीमचे मार्क्स नाईंटी होतील. आणि आपल्याला विचारले जॉर्जचे मार्क्स, जॉर्जला किती मिळाले आहे? तर जॉर्जचे हे मार्क्स आहे, म्हणून आपल्याला करावं लागेल eighty minus fifty, eighty minus fifty केलं तर फाईव्ह आणि सेवन मायनस वन केला तर होईल तो, म्हणजे आपलं करेक्ट आन्सर येणार आहे sixty five marks, option number B हे रहीमला मार्क्स मिळालेले असतील. चला तर बघूया पुढचा प्रश्न. एका वर्गातील पहिल्या पाच मुलांचे सरासरी वय अकरा पॉईंट पाच वर्ष आहे. त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयाची बेरीज ही सेहेचाळीस पॉईंट पाच वर्ष आहे, तर पाचव्या मुलाचं वय किती? The average age of first five chil children in a class is eleven point five years. The sum of the ages of first four of the them is forty-six point five years. Then what is the age of fifth child? पाचव्या मुलाचं वय काढायचे आपल्याला. तर आपल्याला माहिती आहे सरासरीचं सूत्र काय आहे. सरासरी किंवा ॲव्हरेज is equal to सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची बेरीज अपॉन टोटल नंबर किंवा एकूण संख्या. मग आपल्याला इथं सरासरी माहिती आहे आणि टोटल नंबर पण माहिती आहे, तर आपल्याला पहिल्या पाच मुलांची बेरीज मिळणार आहे. काय, फाईव्ह चिल्ड्रन जे आहेत, फाईव्ह चाइल्ड जे आहेत त्यांची बेरीज मिळणार आहे, त्यांची सम मिळेल. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्यांची सरासरी मीन्स ॲव्हरेज किती दिलं आहे, इलेवन पॉईंट फाईव्ह आणि त्याला इंटू टोटल नंबर म्हणजे किती, फाईव्हने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला काय मिळेल, फाय फाय जा ट्वेंटी फाय, कॅरी टू आला इथे पॉईंट, फाय वन जा फाय प्लस सेवन आणि फाय वन जा फाय. हे आपल्याला पाच मुलांचं बेरीज मिळते. आणि सिक्स मुलांची, सहा मुलांच्या वयाची बेरीज काय दिलेली आहे, सॉरी चौघांची दिली, फोर चाइल्डची दिली आहे, तर फोर चाइल्डची ॲडिशन, फोर चाइल्डच्या एजची सम किती आहे, तर ती आहे फोर्टी सिक्स पॉईंट फाईव्ह. मग आपण पाच मुलांच्या ज्या बेरजेमधून चार मुलांची बेरीज जर वजा केली म्हणजेच आपण केलं fifty seven point five minus forty six point five, तर आपल्याला पाचव्या मुलाचं वय मिळणार आहे. पॉईंटच्या खाली पॉईंट दिला, five minus five zero, seven minus six one होतात, फाईव्ह मायनस फोर वन, म्हणजे आपलं पाचव्या मुलाचं वय काय असेल तर इलेवन इयर्स म्हणजेच अकरा वर्ष असणार आहेत. हे आपलं बरोबर उत्तर आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. तीन संख्यांची सरासरी बारा आहे, त्यातल्या दोन संख्या तेरा आणि पंधरा आहेत, तर तिसरी संख्या किती? आता इथं परत आपल्याला काय करायचं आहे तर तीन संख्यांची बेरीज काढायची आहे. काय काढायची? तीन संख्यांची बेरीज, तीन संख्यांची बेरीज, sum of three numbers, three number is equal to three into त्यांचं जे ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज किती आहे ट्वेल्व आहे किंवा सरासरी ट्वेल्व, ती होते थर्टी सिक्स. आणि दिलेले दोन नंबर कुठले आहे, थ्री थर्टीन प्लस फिफ्टीन केलं तर ते होत आहेत ट्वेंटी एट. म्हणजे तिघांची बेरीज केली तर ती थर्टी सिक्स येते, दोघांची बेरीज ट्वेंटी एट येते. म्हणजेच आपण काय करणार तर थर्टी सिक्समधून ट्वेंटी एट सबट्रॅक्ट केले तर आपल्याकडे ॲन्सर किती उरत आहेत, एट सब राहत आहेत. म्हणजेच ऑप्शन बी is आपलं करेक्ट ॲन्सर असणार आहेत. चला तर बघूया पुढचा प्रश्न काय आहे. एक सायकलस्वार साडेचार तासात पंचेचाळीस किलोमीटर अंतर जातो, तर त्याचा सरासरी वेग काढायचा आहे. आपल्याला काय काढायचं आहे, वेग काढायचा आहे त्याचा. If a cycle covers a distance forty five kilometres in a four and half hours, find the average speed. आपल्याला माहिती आहे वेग, स्पीड म्हणजे काय, वेग. वेगचा फॉर्म्युला काय, अंतर भागिले वेळ. म्हणजेच आपण जर ते इंग्लिशमध्ये लिहिलं तर speed is equal to distance upon time, distance upon time. मग आपलं स्पीड किंवा वेग काढायचा आहे. अंतर किती जातोय तो फोर्टी फाईव्ह किलोमीटर जातोय आणि किती वेळेत जातोय तर साडेचार तास म्हणजे चार तास आणि वरतून अर्धा आपण कसा लिहितो तर फोर पॉईंट फाईव्ह म्हणजेच आपल्याला मिळेल फोर पॉईंट फाईव्ह. आणि जेव्हा आपण खाली जेव्हा एक पॉईंट असतो तो पॉईंट काढतो आणि ते वरती त्याला टेनने मल्टिप्लाय करतो म्हणजे आपल्याला मिळेल forty five into ten upon forty five. Point काढला त्याच्या बदल्यात आपण वरती डी न्युमरेटरमध्ये टेन राईट केला मीन्स फोर्टी फाय वन जा फोर्टी फाय. आपला आन्सर किती रिमेन राहतं आहे is equal to ten. म्हणजेच दर तासाला पर हवर तो किती किलोमीटर जातो आहे तर टेन किलोमीटर जातो आहे. चला बघूया पुढचा प्रश्न काय आहे. तर सहा संख्यांची सरासरी पंधरा पॉईंट पाच आहे. पहिल्या पाच संख्यांची बेरीज पंच्याहत्तर आहे तर सहावी संख्या किती? Average of six number is fifteen point five and the sum of first five number is seventy five. Then what is the six sixth number? Six number आपल्याला फाइंड करायचा आहे. दिलेली सरासरी आहे पंधरा पॉईंट पाच आणि पाच संख्यांची बेरीज पण दिलेली आहे पंच्याहत्तर. ॲव्हरेज किती दिले आहे? सिक्स नंबरचं ॲव्हरेज दिलं आहे म्हणून सम ऑफ सिक्स नंबर म्हणजेच सहा संख्यांची बेरीज. सहा संख्यांची बेरीज कशी काढणार तर सरासरी मीन्स ॲव्हरेज इंटू त्याला काय करणार टोटल नंबर एकूण संख्या, एकूण संख्या किंवा टोटल नंबर त्यालाच काय म्हणणार टोटल नंबर. मग आपली सरासरी किती दिली आहे फिफ्टीन पॉईंट फाईव्ह आणि टोटल नंबर किती आहेत आपले तर सिक्स नंबर आहे. किती नंबर आहे सिक्स. मग मल्टिप्लाय केलं तर काय होईल सिक्स फाय जा थर्टी, कॅरी आला थ्री, पॉईंट देणार आपण सिक्स फाय जा thirty plus three thirty three आणि परत थ्री रिमेन राहतात सिक्स वन जा सिक्स नाईन. म्हणजे आपलं सहा संख्यांची बेरीज किती येते नाईंटी थ्री येते. त्यापैकी पाच यांची फर्स्ट फाईव्हची सम किती दिली आहे सेवन्टी फाईव्ह. म्हणजेच आपण काय करणार ninety three minus seventy five केलं तर आपल्याकडे राहत आहेत, आपण घेणार कॅरी, इथे राहील एट, थर्टीन मायनस फाईव्ह केलं तर एट आणि एट मायनस सेवन केलं तर एटीन. हे आपलं करेक्ट ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर बी. चला बघूया पुढचा प्रश्न. एका क्रिकेट खेळाडूच्या चोवीस इनिंगच्या धावांची सरासरी अठ्ठावीस आहे. त्याने पंचवीसाव्या इनिंगमध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी एकोणतीस होईल? A cricketer average Average twenty eight run in a twenty four innings. If the score in a twenty fifth inning, how many run will his average be twenty nine? म्हणजेच त्याला ट्वेंटी नाईन ॲव्हरेज होण्यासाठी किती सरासरी धावा सॉरी किती धावा ट्वेंटी फाईव्ह इनिंगमध्ये काढावे लागतील. मग आपण त्याच्या पहिल्या किती होत्या? ट्वेंटी फोर इनिंग्स होत्या आणि सरासरी होती. मग आपण काय करणार, त्याची टोटल बेरीज काढण्यासाठी twenty eight into twenty four केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? Twenty eight into twenty four तर सिक्स हंड्रेड सेवन्टी टू मिळते. ॲव्हरेज आहे, सरासरी आहे ट्वेंटी एट आणि किती इनिंग्स म्हणजे एकूण नंबर किती आहे ट्वेंटी फोर. आता त्याला ॲव्हरेज किती करायचं आहे? ट्वेंटी नाईन करायचं आहे आणि इनिंग टोटल किती इनिंग खेळतो आहे तो ट्वेंटी फाईव्ह. यांचं मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला ॲन्सर मिळणार आहे सेवन हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह. मग आपल्याला आपण जर ह्या सेवन हंड्रेड ट्वेंटी फाईव्हमधून six hundred seventy two subtract केले तर काय मिळेल? Three twelve minus seven five and six minus, म्हणजेच तो शेवटच्या इनिंगमध्ये किती धावा करतोय, किती रन्स काढतोय, तर option number D fifty three runs तो काढतोय. चला बघूया पुढचा प्रश्न काय आहे. एका पेटीत छत्तीस गोळ्या अशा आहेत, छत्तीस गोळ्या अशा एकशे अठ्ठावीस पेट्या भरल्या. किती पेट्या भरल्या? एकशे अठ्ठावीस. आणि एका पेटीमध्ये किती गोळ्या आहेत? छत्तीस. म्हणजेच जर छत्तीसने एकशे अठ्ठावीसला जर मल्टिप्लाय केलं तर आपल्याला टोटल गोळ्या मिळणार आहेत. Twenty eight boxes containing thirty six tablet are pack in a box. म्हणजेच काय केलं, एका बॉक्समध्ये थर्टी सिक्स असे किती बॉक्स आहेत टोटल? एकशे अठ्ठावीस. जर आपण हे मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला टोटल ज्या गोळ्या आहेत त्या मिळणार आहेत, टॅबलेट मिळणार आहे, त्या मिळतात four thousand six hundred eight tablets आहेत. जर एका पेटीत फोर गोळ्या कमी भरल्या, चार गोळ्या कमी भरल्या, म्हणजे आधी आपण थर्टी सिक्स भरत होतो त्यामधून चार कमी करायचे आहे तर आपल्याला मिळतील थर्टी टू. मग नंतर आता किती भरायचे एका बॉक्समध्ये? फक्त काय फोर पिल्स कमी करायचे आहे आपल्याला, चार गोळ्या कमी करायच्या आहेत. तर एवढ्या चार हजार सहाशे आठ गोळ्या भरण्यासाठी किती बॉक्सेस लागतील? आता चार बॉक्सेस म्हणजे प्रत्येक बॉक्समधून चार चार गोळ्या काढून घ्यायच्या आहे आणि त्या नवीन बॉक्समध्ये भरायचे. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर four thousand six hundred eight divide by thirty two करावं लागेल. जर आपण याला सिक्स्टीनने डिवाइड केलं तर सिक्स्टीन टू जा थर्टी टू होतात, सिक्स्टीन वन जा सिक्स्टीन, सिक्स्टीन टू जा थर्टी टू, रिमेनिंग राहिले थर्टी टू. रिमेनिंग किती राहत आहेत आपल्याकडं? फोर्टीन.
मग आपल्याला मिळेल sixteen eight za twenty eight, sixteen eight za twenty eight. जर ते रिमेन केले तर आपल्याकडे किती रिमेन राहत आहेत? परत ट्वेल्व रिमेन राहत आहेत, म्हणजे हा होईल वन ट्वेंटी एट. परत सिक्स्टीन एट जा वन ट्वेंटी एट म्हणजेच आपल्याला मिळेल two eight eight divide two. जर याला परत टूने डिवाइड केलं, टू वन जा टू, टू वन जा टू, टू फोर जा एट, टू फोर जा एट, मीन्स आपलं करेक्ट ॲन्सर काय येणार आहे तर वन फोर्टी फोर बॉक्सेस आपल्याला लागणार आहेत. आणि हे जर क्रॉस चेक करून बघितलं आपण किती बॉक्सेस भरतोय, वन फोर्टी फोर भरतोय आणि एका बॉक्समध्ये किती भरतोय, थर्टी टू भरतोय. फोर टू जा एट, फोर टू जा एट, टू वन जा टू, थ्री फोर जा ट्वेल्व, कॅरी आला वन, थ्री फोर जा twelve, carry one means thirteen, परत कॅरी वन आणि म्हणजेच आपल्याला किती मिळत आहेत एट झिरो सिक्स फोर. बघा एवढ्या टोटल बॉक्सेस आपल्याला क्रॉस चेक केल्यावर पण मिळत आहेत, म्हणजे आपलं हे आन्सर करेक्ट असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.